तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो, आपण खूप दिवसानंतर आपण हा व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण की मला व्हॉट्सअपवरती खूप मेसेज येत आहेत की सर तुम्ही व्हिडिओ का बंद केला आहात. तर मित्रांनो, मला साईटवरती जास्त काम असल्यामुळे मला इथं व्हिडिओसाठी जास्त वेळ देता येत नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ बंद केले होते. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन आलेला आहे. मला दोन तीन जणांनी हा प्रश्न विचारलेला आहे. जेवढे जास्त ज्या विषयाबद्दल तुम्ही प्रश्न मला विचारचिला त्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे. तर विषय असा होता की मोजणी झाल्यानंतर जो आपल्याला क आलेख मिळतो, जो नकाशा मिळतो, त्यामध्ये जे आप-, आपले जे क्लायंट आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांचा असा प्रश्न होता, त्यांचा असं घडलेलं आहे की मी मोजणी केलेली आहे, दहा वर्षापूर्वी मी मोजणी केलेली आहे, मला नकाशा पण मिळाला होता, परंतु जेव्हा मी आत्ता नकाशा काढला त्यामध्ये मागच्या आणि आत्ताच्या नकाशामध्ये फरक आहे. तर मित्रांनो, असे का होते आणि असे घडू शकते का, त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, आपण जेव्हा आपण आपल्या जमिनीची मोजणी करतो त्यानंतर एक महिन्यानंतर आपल्याला क आलेख मिळतो. तर आपण काय करतो की मोजणी झाल्यानंतर आपण आपल्या जमिनीचे खुणा वगैरे, अ, रावल्या जातात, म्हणजे खुंट्या वगैरे मारल्या जातात. त्यानंतर आपण काय करतो की मोजणी झाली असे समजतो आणि आपण जे नकाशा आहे तेच आणत नाही. यामुळे काय प्रॉब्लेम होतो की पुढे जाऊन जे लगतचा शेतकरी आहे, जे भूमी अभिलेखशी जे अधिकारी असतात त्यांच्याशी संवाद साधून त्यामध्ये बदल करतात की ही बाजू थोडी वाढवून घेतात, ती कमी करून घेतात आणि आपले क्षेत्र आहेत ते दुसऱ्याकडे ढकलतात, म्हणजे अतिक्रमण केले असे दाखवतात. तर हा बदल पण होऊ शकतो. यासाठी जर तुम्हाला जर असा बदल जर थांबवायचा असेल तर तुम्हाला मोजणी झाल्यानंतर तुमचे क आले काय तुम्हाला घ्यावं लागेल आणि जे प्रायव्हेट जे मोजणीदार आहेत, जे मोजणी करणार आहेत त्यांच्याकडून तुम्ही तो नकाशा चेक करून घेऊ शकता की ॲक्च्युअल जे साईटवरती आहे, आपली जमीन आहे, खुणा दाखवलेला आहे आणि जे नकाशा आहे ते मॅच होतं की नाही, ती जी साईज आहे, ती जी, अ, लांबी रुंदी आहे ते ॲक्च्युअल बरोबर आहे की नाही, हे आपल्याला जे प्रायव्हेट सर्वेअर आहेत त्यांच्याकडनं तुम्ही जाऊन चेक करू शकता किंवा जे सिव्हिल इंजिनियर आहेत त्यांच्याकडे जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही न्याय जे दिवाणी न्यायालय आहे त्यांच्याकडे जाऊन पण तुम्ही दाद मागू शकता, फौजदारी गुन्हा पण दाखल करू शकता. तर ही सविस्तर माहिती होती. आणि याच्याबद्दल म्हणजे समजा लगतचा शेतकरी समजा मोजणी मागवणार असेल, त्यांनी मोजणी मागवली, मोजणी केली आणि त्यांचे नकाशा बरोबर त्यांची मोजणी बरोबर आली, आपली मोजणी बरोबर आली, तर तो काय करतो, काही काही वेळा जो नकाशा आहे तो त्यामध्ये पण बदल करता येतो. तो काय करतो, भूमिअभिलेखचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे जाऊन तो नकाशा बदलून घेतो आणि त्याचे क्षेत्र आपल्याकडे निघल्या निघते असे अतिक्रमण त्यात दाखवतो. तर जेव्हा लगतच्या शेतकऱ्याची पण मोजणी होते ते पण आपला जो नकाशा आहे त्यांच्याकडे आपल्याला भूमी अभिलेखमध्ये जाऊन ती क प्रत पण झेरॉक्स घेणे पण गरजेचं आहे. त्याच्यावरून पण आपल्याला कळते की तिने जे जेवढं आपल्या लगत शेतकऱ्यांनी मोजलेलं आहे तेवढे ते क्षेत्र त्याचे त्या नकाशामध्ये टाकले आहे की नाही हे पण आपल्याला बघणे गरजेचं आहे. नंतर काही काही वेळा असं होते दहा वर्ष पंधरा वर्षानंतर की असे कळते की लगतच्या शेतकऱ्याने लगत शेतकरी आहे त्यांनी मोजणी केल्यानंतर जे क्षेत्र आपल्याकडे निघते असे त्या क आलेखमध्ये कळते. तर आपल्याला खात्री हीच करायची आहे की लगत शेतकऱ्याची मोजणी झाल्यानंतर किंवा आपली झाल्यानंतर आपल्याला एक महिन्यानंतर ती क प्रत घेणे गरजेचं आहे. ह्यापासून आपल्याला जे पुढे आपल्याला घडू नये, वाईट काय घडू नये, त्यामुळे आपल्याला काय आत्ताच काळजी घ्यायची आहे. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच मी नवीन नवीन आता ह्यातून पुढे आपल्या व्हिडिओवरती आपल्या चॅनलवरती नवीन नवीन असे जमीन मोजणीबद्दल व्हिडिओ अपलोड करणार आहे. शेतकऱ्यांच्या फायद्याबद्दल आहे, शेतकऱ्यांचा एक फायदा व्हावा याबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.